जायचं काय पाहिजे तुला?
पेप्सी नाही. पेशी.
पेशी. हे बघा, एवढ्या पेप्सी घेतलेल्या आहेत.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
कातरखटावरून वडापाव आणलेला आहे.
हा.
फेमस कातरखटावचा लाईन.
हे बघा, एक नंबर वानर बघा आलाय. हा बघा, हा बघा, गेला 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 तो. भाकरी आणि चिलापे मच्छी आणि इकडे चिकन. तुला समज नाही, भांडण करतो, गप्पा बस. गरम गरम चहा. नमस्कार, कसे सगळे मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Day three व्लॉगमध्ये. आजचा तिसरा दिवस आहे. काल गृहप्रवेश पूजा झाली मस्तपैकी, खूप खूप एन्जॉय केला सर्वांनी. आणि उद्या आमचा प्लॅनिंग आहे जायचा, ते मी तुम्हाला उद्या सांगेन कुठे जाणार आहोत आम्ही. पण आज आम्ही गावची मजा घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बस झालं.
सकाळचा नाश्ता
वाशेल गेला.
पोहे आणि गरम गरम चहा, एक नंबर. जायचं पेप्सी आणायला.
पेप्सी नाही.
चला चला चल, दीदीला आवाज दे, दीदीला आवाज दे.
ए चल.
मम्मीला सांग आम्ही पेप्सी आणायला जातो. मम्मीला सांग, मम्मीला सांग.
ए परी, पेप्सी आणायला चाललोय. चल चल
चल ये इकडे दुकान आहे.
चल येतो.
आता चाललो आम्ही दुकानावरती. ऋणवीला पेप्सी प्यायची आहे, कारण की एका मुलांनी पेप्सी आणली ना, त्याचा बघून सारखे बोलतो मला पेप्सी पाहिजे, पेप्सी. काय पाहिजे तुला?
पेशी.
पेशी, पेप्सी प्यायची. हां हां, आम्ही चाललो ना, आमच्या मागे येतो बघा राजा. ये चल. हंबा तो बा, हंबा बा.
आंबा बाबा आयदा आयदा बोलो आयदा
बोरिंग बघू शकता.
आबा
हम्म हंबा
आंबा आंबा दुधे खाऊ दुधे खाऊ.
दूध खाऊ आणि दूध खाऊ.
हे दुकान आलंय. हां
म्हणजे ते बर्फ आहे.
मग पाणी आहे, मग काय करायचं?
जरी बोलला विचारा पहिला आता.
ऐंशी आणि नव्वद.
नव्वद दहा रुपये रिटर्न.
हम्म, दहा रुपये रिटर्न.
दहा रुपयाचं मला
हे बघा एवढ्या पेप्सी घेतलेल्या आहेत.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
नव्वद. मग दहाचं मला हे द्या.
काय द्या?
काय पाहिजे तुला दहाचं?
मला दहाचं हे.
थांब थांब.
आणि रुनू मागे आहे. रुनू काय काय घेतलं आपण? हां हां काऊ घेतलं. हां
आता आम्ही सामान घेऊन आलोय. चल परी, छोटी परी, छोटी परी चाललेली आहे. छोटी परी हात पकड.
चल. नाही काय, चल चल चल, कोण नाही. हां हे बघा दुकानावर खाऊ आणलेलं आहे. हम्म हे काय आम टपका, इथे बिंगो टेढे मेढे, हे घडी.
घडी बाबा बाला.
घ्या घ्या, हे घे हे घे.
सगळ्यांनी मला एक एक पेप्सी मिळाली, मी दोन गेला नाही आहे, सॉरी.
भेटली तर पाहिजे तुला. हो हे घ्या. कोण आतमध्ये? हे घ्या दीदी, घ्या. हो घ्या, एक घ्या. हां अजून कोण आहे? हे घ्या. आराव आराव,
हा तुला हे आणलंय.
पप्पाला घे, पप्पाला दे, पप्पाला पण घे. हे घे.
लाल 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 लाल.
ए पप्पाला दिली, घेतली तू? घे. तर ह्या घरात पण देऊया. कोण आहे काय? जरा नाही पेप्सी नाही. कोण आहे? हे घ्या, एक एक घ्या. हा नाही, ती मावशीपुरी लाईट होती ना काल. होय घ्या.
ताई पाणी लावा, मला लांब पडते पाणी लावायला.
व्हिडिओ काढतात.
हां, घ्या सर्वांना.
अहो नरम आहे.
हा, लाईट नव्हती ना.
लाईट नव्हती.
व्हिडिओ काढताय का?
हम्म, हे घ्या.
दांडी संपला पण माझा.
तेच आठवणी तरी.
त्या घरात राहिले ना.
कोणत्या?
कोण आहे काय? हे घे, घ्या घे, एक एक घ्या.
एक एक एक.
हाय हाय हाय.
मी लागला. अरे ग्रीन आहे.
चला घ्या. तुम्ही नाही, तुम्ही पण नाही, तुम्ही
बारक्या पोरावाने आणलं का काय?
घे अजून दोन घे, दोन घे अजून.
दोन म्हणलं की
घे घे घे, चला
अरे मी दोन घेऊ.
घे, पाहिजे आहे, घे एक घे.
ही वाली घेतो ब्लॅक वाली.
हा घे.
ब्लॅक.
<laughs> हे घ्या, हो घ्या, एक एक घ्या, थंड थंड मस्त. नाही लास्ट आहे ना, पाणी झालंय. फ्रीज ब फ्रीज बंद होती काल, लाईट नव्हती ना.
पाणी झाले कुठं?
हां, ती बोलली ती मावशी, बोलली अरे फ्रीज बंद आहे कालपासून. बोल जाऊ द्या द्या. हे घ्या, घेतली ना?
हे बा झाले.
हे ना, हे ना घेतली, घ्या घ्या, एक घ्या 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 घ्या. सर्वांना पेप्सी दिलेली आहे एक एक. ह्या घरातही दिली आणि ह्या घरातही दिली. आणि माझ्या मागे बघू शकता जे आमचे मंडपवाले होते ते मंडप काढायला आलेत, त्यांनाही दिली. आता आमची बारी आहे. आता मी पण प्यायला बसतो पेप्सी.
मी दिलंय रे.
हम्म, एक नंबर छान आहे ना? हा बू कुठं राहते रोनू, पाडू नको बापा. छान आहे ना? छान छान. चिकन आलं, चिकन आलं. बाजारात गेलेले आणि चिकन आहे.
वडापाव काढा सगळे.
हा
लागलं लागलं.
वडापाव.
व्हिडिओ करायचे होते त्यांना ना.
बाय बाहेर ना परत त्यांना परत ती सगळं काढते. आणि काय भाऊजी बाहेर पेपर परत आहे भाऊजी बाहेर पेपर.
कुठून आणलास वडापाव?
गुरुकृपा कातरखटावरून वडापाव आणलेला आहे.
अ,
फेमस कातरखटावचा गुरुकृपा. लाईन लागली होती.
अ, खटाव खटावरून वडापाव आणलेला आहे बघा मस्तपैकी. चिकन आणायला गेलेले तिथून किती वडापाव आणले?
तीस वडापाव आणले.
तीस वडापाव. हे बघा एक नंबर. कालवणाला पण मस्त कड आलेलं आहे, खूप छान. आणि तरी पण आलेली आहे, बघू शकता. हे मस्त. इकडे बघू शकता, हे बघा हंडी दिलेली आहेत कोंबडीने, मस्त. हे घेऊ शकतो आपण. रोनू पाहिजे आहे, कुक्कूची अंडी पाहिजे आहे,
काय आहे रुनू, काय आहे आतमध्ये?
अंडा पाहिजे तुला?
तुला पाहिजे कुकूचा अंडा?
नाही नको तुला.
नट्टू म्हणली का? नको म्हणली.
हे बघा. मस्त.
A few moments later.
दिसतच नाही.
ते बघ, जा जा पुढं चल, या या चला.
देख वानर बघा आलाय. कुठे गेला?
छोटे इधर से ऐसे जाएंगे, वो ऐसा देखेंगे.
हा बघा, हा बघा, गेला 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 तो बघा
नजदीक जाएंगे. चलो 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 चलो, झूम करके.
गेला.
गेला. एकच होता.
तर जेवायला बसलोय मी. दुपारच्या जेवणामध्ये बघू शकता भाकरी आणि चिलापे मच्छी आणि इकडे चिकन रस्सा.
नको बाबा, एवढं पैसे सारखं चारशे चारशे
विषय पैशाचा नाही.
हे नको नको, हे नको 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 नको, तो घाबरलाय, राजा घाबरलाय. ए सोडा, ए सोडा सोडा. रुनवी कुठे आहे? रुनवी कुठे आहे? रुनवी हा, डरप ये तो पिक्चर ना, तो पिक्चर, तो पिक्चर कुठला तो? हा हंगामा पिक्चर आहे ना, सेम सीन आहे.
ए घसा दुखल.
तू हात लगा ना, तू हात लगा ना.
नाही घसा दुखला.
झालं बघा, हे बघा आज काय खरं नाही. बोल रुनू, रुनू त्यांना बोल गप्पा बशा. सम्मान नाही. हा बोल, सम्मान नाही बोल. हा तुला सम्मान नाही, भांडण करतो, गप्पा बस. तर जाऊ नको इथून कुठे. हां मारू जाशील परत, जाशील परत बोल. सम्मान नाही, जाऊ नको आता बोल. हां चल जाऊ दे, चल ऐकलं तुझं. <laughs>
जाऊ दे चल.
काय करतो?
तुम्हीच मार लावून दिली आणि
झालं आता, हे चढलेत म्हणजे चाक पंक्चर होणार आता.
मस्त क्लायमेट झालेलं आहे, बघू शकता, एक नंबर क्लायमेट झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय वरती टेरेसवर. आता टेरेसवर आलो आम्ही. हे बघा एक नंबर.
गेला खाली. आण आण आण, मारलं तर मारलं तरी चालायचं. जा जातो थांब. तुला माझी सायकल बनायची होती ना? भाऊ फुल ग्रीन आणि ब्लॅक मध्ये फक्त मुंबईला आहे.
हे बघा
आता पूजा बघ. पाऊस पडला बघ.
गरम गरम चहा, एक number.
Three hours later.
रात्रीचं जेवण
मम्मी मला इथे टाक.
भात आणि मटणाचं कालवण, बोकडाचं कालवण मस्तपैकी. आणि तिथे जेवायला बसलोय सर्वे.
काय काय केलंय ना त्याला.
अ, जेवण वगैरे सर्वांचं झालेलं आहे. काल पूजा म- होती म्हणून नॉनव्हेज नव्हतं केलेलं, पण आज स्पेशल आम्ही आणि त्याच्या घरातल्यांनी आज स्पेशल म्हणून मटण आणि चिकनचा असा व- बेत ठेवला होता. अ, मस्तपैकी जेवलो वगैरे. दुपारचं पण मस्त जेवण होतं, आत्ताचं मस्त खूप चांगलं जेवण होतं. आणि आताची व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा तसे एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
बाय.
Yeah.